अहमदाबादच्या मेघानीनगरमध्ये भीषण विमान दुर्घटना. लंडनला जाणारं एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलं. दुर्घटनास्थळी युद्धपातळीवर बचाव कार्य. अहमदाबादमधील अपघातग्रस्त एअर इंडियाच्या विमानातील सर्व 242 प्रवासी दगावल्याची भीती, असोसिएटेड प्रेसची माहिती. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान सिव्हिल रुग्णालयाच्या टीबी विभागावर कोसळलं. विमान कोसळलेल्या भागात 20 ते 25 जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानातील प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी, रुपाणींच्या घरी महामृत्युंजय जप. विमानाचा भीषण अपघात कॅमेऱ्यात चित्रित. टेकऑफ नंतर अवघ्या 12 ते 15 सेकंदात विमान रहिवासी भागात कोसळलं. अपघात झालेल्या एअर इंडियाच्या विमानात 10 क्रू मेंबर्स, 2 मराठी कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश, तर पायलट सुमित सबरवाल मुंबईच्या पवईचा रहिवासी असल्याची माहिती. क्रू मेंबर अपर्णा महाडिक, सुनील तटकरेंच्या नातेवाईक, तर मैथिली पाटील देखील महाराष्ट्राचीच रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमुळे 242 कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर, हृदय पिळवटून टाकणारा नातेवाईकांचा आक्रोश, तर मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी नातेवाईकांना DNA taste करण्याचं आवाहन. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटनेनंतर आजूबाजूच्या परिसरातील इमारतींचं नुकसान, गाड्याही जळल्या, जखमींवर रुग्णालयात उपचार. अहमदाबादमधील दुर्घटनेनंतर अमेरिकेतील शेअर बाजारात बोईंगचे शेअर्स कोसळले. न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजमध्ये बोईंगला फटका, 8% शेअर घसरला.